मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी आझाद मैदानात गेल्या 5 तासांपासून आता उपोषण त्यांचं सुरू केलेलं आहे. जरांगेंची भेट घेण्यासाठी सकाळपासून आमदारांची आणि खासदारांची रीघ पाहायला मिळते. सत्ताधारी आमदार खासदारही मनोज जरांगेंच्या भेटीसाठी पोहोचतायत. संध्याकाळी 6च्या आधी सरकारचं शिष्टमंडळ जरांगेंची चर्चा करणार आहे. जरांगेंना संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आझाद मैदानात आंदोलन करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आपल्याला याबद्दलचे अपडेट जाणून घेत अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आझाद मैदानात जरांगेंना आंदोलन करण्याची मुभा देण्यात आल्याचं समजतंय. एकंदरीतच सध्या काय आझाद मैदानात घडतं आहे? सरकारचं शिष्टमंडळ कधीपर्यंत जरांगेंची चर्चा करण्यासाठी येऊ शकतं? काय अपडेट मिळत आहेत?
अजून तरी सरकारचं शिष्टमंडळ या ठिकाणी येईल किंवा किती वाजता येईल या संदर्भातली जरांगे पाटील किंवा त्यांच्या टीमला कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये. मी सध्या याच ठिकाणी आहे. 5 तास उलटलेले आहेत, उपोषण सुरू झालेलं आहे. वेगवेगळे लोक येऊन जरांगे पाटील यांना समर्थन देत आहेत. मग कधी खासदार आहेत, कधी आमदार आहेत आणि वेगवेगळ्या पक्षाचे आमदार आणि खासदार आहेत, त्यांना येऊन भेटत आहेत, त्यांना समर्थन देत आहेत. या स्टेजवर दिसत आहेत. मात्र सध्या तरी स्टेजवर केवळ एकटे जरांगे पाटील हेच बसलेले आहेत आणि संध्याकाळी 6 पर्यंतची मुदत आहे आजच्या आंदोलनाची. मात्र आजचं आंदोलन हे 6 वाजेपर्यंत संपतं का किंवा त्यापुढे हे वाढतं का हे बघणं महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी एक महत्त्वाची ती म्हणजे पुन्हा एकदा उद्याच्या आंदोलनासाठी परवानगी मागण्यात आलेली आहे, ते पत्र देखील देण्यात आलेलं आहे. मग ते त्यासाठी देखील परवानगी मिळते का हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. माझ्याबरोबर 2 आमदार आहेत महाराष्ट्रातले, एक तर kailas patil आहेत आणि दुसरे abhijit patil आहेत. आपण kailas patil यांना विचारूया. सर, eknath shinde यांचे खूप मोठं वक्तव्य आहे की कोणाचंही आरक्षण काढून म्हणजे ओबीसीचं आरक्षण काढून मराठ्यांना देता येणार नाही, मराठ्यांसाठी आम्ही ऑलरेडी 10% आरक्षण दिलेलं आहे किंवा आम्ही सगळे प्रयत्न केलेले आहेत, इतकं मोठं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. काय वाटतं, सरकारमधले उपमुख्यमंत्री आहेत,
मला त्यांना एवढंच म्हणजे आपल्याला सांगायचं आहे की ज्यावेळेस मराठा समाजाचा मोर्चा याआधी मनोज जरांगे पाटील यांच्या आधी vashi पर्यंत आला होता विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने मराठा समाजाला काही शब्द दिले गेले होते आणि त्यानंतर समाज गुलाल उधळून गावी परतला होता, विजय मिळाला असं समजून. मग त्या जो गुलाल उधळला होता तो छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, त्या आश्वासनाचं काय झालं हे सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी सांगावं असं मला वाटतं. कारण त्या ठिकाणी जो शब्द दिला होता, जे आश्वासन दिलं होतं आणि ज्या शब्दावर मराठा समाज तिथून माघारी फिरला होता, त्या समाजाची आता मराठा समाजाची त्या आश्वासनामुळे आपली कुठेतरी फसवणूक झाली ही भावना तयार झाल्यामुळं परत मराठा समाज mumbai कडे आलेला असं.
तुमची देखील हीच मागणी आहे का की ओबीसी समाजामधूनच मराठ्यांना आरक्षण मिळावं?
सरकारनं आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मराठा समाजाची मागणी आहे. कसं द्यायचं काय द्यायचं हे सरकारनं ठरवावं, पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि ह्यासाठी मनोजचा जो लढा आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित.
काय म्हणाले तुम्हाला, तुम्ही इतक्या वेळ बसलेले होतात वरती, त्यांच्याबरोबर काय चर्चा झाली?
मनोजदादांनी सांगितलं की मी माझ्या मतावर ठाम आहे, मुदत जरी 6 वाजेपर्यंत जरी असली तरी मी जागा सोडणार नाही. आणि मला आपल्या माध्यमातून सरकारला एक विनंती करायची आहे, तुम्ही एवढं पाऊस सुरू असताना लाखोच्या संख्येनं Mumbai त मराठे आलेले आहेत आणि समाजाला मराठा समाजाची कुठं गैरसोय व्हावी म्हणून त्या हॉटेलवाल्यांना म्हणजे पाणीसुद्धा मिळू नये, चहा मिळू नये यासाठी पोलीस जाणीवपूर्वक हॉटेल बंद करण्यासाठी पोलीस हॉटेलवर दबाव टाकतायत. की मराठा समाजाची कुठेतरी गैरसोय व्हावी आणि मराठा समाज इथून निघून जावा त्या उद्देशानं जर कोण करत असेल तर तो उद्देश कधीच पोलिसांचा सफल होणार नाही.
आपल्याबरोबर abhijit patil देखील आहेत. सर, काय सांगाल, eknath shinde यांचं वक्तव्य कसं बघता? मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण देता येणार नाही असं म्हटलंय त्यांनी.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं असेल जी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि मनोजदादांना जे मागच्या वेळी शब्द दिला ज्याच्यावर गुलाल उधळून परत गेले ते फक्त पूर्ण करावं आणि मग काय ठरलं होतं ते त्या ठिकाणी सगळ्या maharashtra पुढं आलं पाहिजे आणि ते पूर्ण झालं पाहिजे.
नक्कीच
मनोजदादांना निवडणुकीच्या आधी जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करण्याची त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी.
सरकारने ताबडतोब भूमिका घ्यावी आणि त्या भूमिकेमधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी या दोन्ही आमदारांनी केलेली आहे. त्याबरोबरच manoj jarange Patil यांच्याशी देखील त्यांनी चर्चा केलेली आहे.
हो, त्यामुळे स्वाभाविकच आता या सगळ्या पार्श्वभूमीवर अक्षय, सरकार दरबारी कशी पावलं उचलली जात आहेत ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
आता पाहू.
तुझ्याकडून या आंदोलनासंदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल आणि साधलेल्या संवादाबद्दल.